वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुळाणे गावात पोलिसांनी मोठी कारवाई करत सुमारे एक्याऐंशी हजार रुपये किमतीचा साडेतीन किलो गांजा आणि इतर मुद्देमाल जप्त केला आहे. पाच ऑगस्ट रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव, पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे आणि हेमंत राऊत यांच्या पथकाने कांतीलाल पांडू पालवी, वयवर्ष बासष्ट, यांच्या घरी छापा टाकला. यावेळी एका पांढऱ्या प्लास्टिकच्या गोणीत तीन पूर्णांक सहाशे पन्नास किलो वजनाचा गांजा सदृश सुका वनस्पतीजन्य पदार्थ आढळून आला. फांद्या आणि फुले होती, ज्याची किंमत अंदाजे त्र्याहत्तर हजार रुपये आहे. पोलिसांनी गांजासोबत मोबाईल फोनही जप्त केले. त्यामुळे एकूण जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची किंमत एक्क्याऐंशी हजार रुपये झाली आहे. कांतीलाल पालवी हा गांजा स्वतःच्या फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून असल्याचे निष्पन्न झाल्याने त्याला अटक करण्यात आली आहे. वणी पोलिसांनी गेल्या काही दिवसांपासून ग्रामीण भागात अवैध धंद्यांवर कठोर कारवाईचा मोहीम सुरू केलेली आहे आणि या कारवाईमुळे परिसरात अवैध व्यवसायांवर अंकुश आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे. या प्रकरणाचा पुढील तपास एन पोलीस करत आहेत. एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.